आरक्षण नाही दिलं, त्या छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना जर विरोध केला तर तुमचे 113 घरी गेले म्हणून आजच तुम्ही लिहून ठेवा. मी या समाजासाठी वाटेल ते करायची माझी तयारी. तुम्ही आमच्या वेदनाशी आणि भावनेशी खेळताय, तुम्ही जाणून बुजून आम्हाला त्रास देताय, हे माझ्या मराठ्यांच्या लक्षात आलंय. मराठ्यांना सुद्धा सांगतो, तुमचे पक्ष जरा थोडे आता बाजूला ठेवा. तशी बीडवाले ठेवलेतच म्हणा, पार्ट्या तर नाहीत ना, इकडून अर्धे इकडून अर्धे म्हणून म्हणलो. आता ते दिसलं म्हणून बोललो, आपलं कसं असतं. पण बीडची एकी आणि तरा चॅलेंज नाही होत ना. चांगल्या चांगल्याचे बीड पुढं बटणं बंद पडेल, चांगल्या चांगल्याचे.
बीड जिल्हा, बीड जिल्हा, बीड जिल्हा, बीड जिल्हा.
कुंकड हिंडत येन, पण एका तळाटावर बसलेत म्हणून समजायचं. अरे तुम्हाला हे विनोद नका वाटून देऊ, हे सोपं नाही बरं असं होणं. सहजासहजी कोणत्या जिल्ह्यात हे होत नाही. पण बीड सगळ्याच बाबतीत सारखाच आहे. कुंकड बस पण संध्याकाळी जर ठरेल ना त्यांनी कार्यक्रम लावायचा तर सकाळी लागलाच. आणि बीडचाच पॅटर्न सगळीकडे चालित आहे. ते म्हणजे बीडात असं झालं ना, हो नाही मग तसं पाडापाडीच सुरू झाली. बीडाने राईट पाडापाडी केली हो. मी कौतुक याच्यासाठीच करतो तुम्हाला की खरंच मानावं लागेल, सहजासहजी ही गोष्ट होत नाही. पक्ष आणि त्यांचे अजेंडे सोडून माणसं नाही आहेत, पण पक्ष आणि त्याचा अजेंडा नंतर, आधी जात किंवा या जिल्ह्यातली किंवा या राज्यातली जनता आधी. जनतेला प्राधान्य देणारा अगोदर म्हणजे बीड जिल्हा, नंतर पक्षाला. तुमचं कौतुक यासाठी, जातीसाठी गोरगरीब लेकरांच्या आणि जातीच्या पाठीशी उभा राहिला, तुम्हाला मनापासून मानाचा जय शिवराय.